प्रभाग क्रमांक दोन, भारतीय जनता पार्टी व Republican Party of India Athawale गटचे अधिकृत उमेदवार राहुल भगवान जाधव माझ्यासोबत आहेत. राहुलजी, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, काय बोलाल त्याबद्दल?
प्रथमतः टाइम्स ऑफ पुणेचं मी मनापासून आभार मानतो की आपण एक सर्वसामान्य गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांची बाईट घेण्याकरता आलं आहे. आपल्या मनापासून आभार. खरं तर आज या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री, पुणे शहराचे लोकप्रिय खासदार आदरणीय मुरलीधरजी मोहोळ साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय जगदीशभाऊ मुळीक, त्याचबरोबर या प्रभागात ज्यांनी या प्रभागाचं पालकत्व घेतलं ते आदरणीय मंगेशदादा गोळे, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांच्या मदतीने मला ही उमेदवारी मिळालेली आहे आणि मदत म्हण मदत त्यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही उमेदवारी दिल्यामुळं सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उल्हासाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. या मला उमेदवारी मिळाल्यामुळं जे प्रामाणिकपणे काम करतात ते त्या सर्व कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास झाला की आपल्याला देखील एक ना एक दिवस पक्षाची उमेदवारी भेटेल. हा एक पक्षाने चांगला न्याय माझ्याबरोबर केलेला आहे.
आत्ताच जस्ट तुम्ही बोललात की तुम्ही गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि मला उमा उमेदवारी मिळालेली आहे, तर गणेश मंडळाच्या माध्यमातून आत्तापर्यंत काही तुम्ही सामाजिक कार्य केलेले आहेत का?
तर मी सर दोन हजार सन दोन हजार चार साली आमच्या श्री अष्टविनायक मित्रमंडळाची स्थापना केली होती. त्यावेळेस आम्ही निवडक आठ साथीदार होतो. त्यांच्या माध्यमातून आमची पावले उचलली गेली आणि पावले उचलत असताना थोड्या दिवसानंतर आम्हाला लक्षात आलं की आपण हा उत्सव लोकसहभागातून, लोकवर्गणीतनं करत आलेलो आहे. त्यामुळे ही लोकवर्गणी ही जास्तीत जास्त लोकांच्या कामी कशा पद्धतीने यावी हा विचार आमच्या मनामध्ये रुजा त्या काळामध्ये रुजायला लागला होता. त्याचं एक सर्वसाधारण एक छोटंसं उदाहरण सांगतो की आम्ही ज्यावेळेस दहीहंडी उत्सव करायचो त्यावेळेस नवीन फ्लेक्सबाजीचा एक ट्रेंड आला होता की खूप ठिकाणी फ्लेक्स लागायचे. तर आम्ही पण विचार केला की आपण पण आपल्या मंडळाचे फ्लेक्स वगैरे लावू. पण त्याच पिरियडला एक तीन ते चार दिवस आमच्या भागामध्ये पाणी नव्हतं. तर पाणी नसताना आम्ही असा विचार केला की आपल्या फ्लेक्सवरचा जो खर्च आहे तो आपण टाळू आणि प्रभागामध्ये पॅ टँकरच्या माध्यमातून पाणी फिरवू. आणि त्याचपासून एक वाटचाल ही गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून समाजकारण, समाजाप्रती काहीतरी काम करण्याची वाटचाल आमची त्या त्या ठिकाणापासून माझी चालू झाली होती. आणि दुसरं गोष्ट तर समाजाबाबतीमध्ये आमचे वडील ॲडव्होकेट भगवान जाधव हे या भागामध्ये नगरसेवक होते, तर त्यांचा वारसा मला हा रक्तातनंच आलेला आहे.
अ,
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.